कुंभमेळा हा भारतीय संस्कृतीचा एक अनोखा आणि मोठा धार्मिक कार्यक्रम आहे. पण तुम्ही कधी विचार केलाय का की कुंभचा अर्थ काय आणि तो का साजरा केला जातो? हा कुंभमेळा कोणी सुरू केला आणि कुंभमेळ्यामागची कथा काय? कुंभ याचा अर्थ घागर. कुंभमेळ्याची सुरुवात एका पौराणिक कथेपासून झालेली आहे, ती म्हणजे समुद्रमंथनची कथा. समुद्रमंथनचा या संपूर्ण सृष्टीच्या रचनेला व्यवस्था व्यवस्थित करण्यासाठी योगदान झाले आहे. हे पहिले असे काम आहे की जे देव आणि राक्षसांनी एकत्र मिळून केलेले आहे. या कथेनुसार एकदा देव आणि दानव यांच्यामध्ये समुद्रमंथन झाला होता. ऋषी दुर्वास यांनी शाप दिला होता, त्यामुळे देव कमजोर झाले होते आणि याचा फायदा दानवांनी घेत देवांना पराभूत केले. त्यावेळी देवांनी भगवान विष्णू यांच्याकडे मदत मागितली. या समुद्रमंथनाच्या दरम्यान मंदराचल नावाचा पर्वत होता, त्याची रवी म्हणून वापर केला, तर नागराज वासुकीचा दोर म्हणून उपयोग करण्यात आला होता. समुद्रमंथन पूर्ण लिहिला होता तो आदिशक्तीने याची रचना केली होती, ज्यामुळे भगवान विष्णू वेगवेगळे अवतार घेऊन सृष्टीला चांगलं बनवता येईल. मंदराचल पर्वत निष्ठून सागरामध्ये बुडू नये यासाठी भगवान विष्णूंनी स्वतः कूर्मावतार घेतला होता, म्हणजे कासवाचे रूप घेतले होते आणि तो पर्वत आपल्या पाठीवरती पेलला होता. समुद्रमंथनातून सर्वप्रथम अतिशय विषारी असे विष प्राप्त झाले आणि हे भगवान शंकरांनी प्राशन केले, त्यामुळेच त्यांचं नाव नीलकंठ म्हणून सम झालं. समुद्रमंथनातून अमृत कलश बाहेर येत असल्याची बाब इंद्रपुत्र जयंत याने हेरली आणि दानवांच्या हाती अमृत कलश लागू नये म्हणून त्याने धन्वंतरीच्या हातातून हा कुंभ घेऊन तो पळाला. हीच बाब लक्षात येताच राक्षस गुरु शुक्राचार्यांनी राक्षसांना सावध केल्यामुळे राक्षसांनी जयंताचा पाठलाग करायला सुरुवात केला. देवलोकातील कालगणनेनुसार देवाचा एक दिवस पृथ्वीवरील एक वर्ष मानला जातो. जयंत तो अमृताचा कलश दानवाच्या हाती पडू नये बारा दिवस तो कलश घेऊन पळत होता. या कालावधीमध्ये ज्या चार ठिकाणी जयंताने तो कलश ठेवला होता ती चार ठिकाणे म्हणजे हरिद्वार, प्रयाग, नाशिक त्र्यंबकेश्वर आणि उज्जैन ही होत. या चार ठिकाणी सूर्य, चंद्र आणि गुरु ग्रहांची विशिष्ट एक युती होते. त्यावेळेस या ठिकाणी कुंभमेळा संपन्न होतो. अमृत कलश दानवांपासून सुरक्षित ठेवण्यासाठी देवगुरु बृहस्पती यांनी सूर्यपुत्र शनिदेव आणि चंद्राची सुद्धा मदत झाली होती. स्कंद पुराणामुळे याचे वर्णन आहे. ज्योतिषशास्त्रानुसार कुंभच्या आयोजनामध्ये बृहस्पती म्हणजे गुरुग्रहाची स्थिती ही सर्वात महत्त्वाची असते. परंतु तुमच्या मनात कधी प्रश्न येतो का की कुंभ, अर्धकुंभ, महाकुंभ याच्यामध्ये काय फरक आहे आणि कसे ठरवले जाते की कुंभ केव्हा होईल, अर्धकुंभ केव्हा होईल आणि महाकुंभ केव्हा होईल? तर सर्वात पहिलं म्हणजे माघ मेळा, एक छोटा कुंभ म्हणून तोही ओळखला जातो. हा छोटासा कार्यक्रम दरवर्षी प्रयागराजमध्ये माघ महिन्यामध्ये जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान आयोजित केला जातो. त्यानंतर अर्धकुंभ मेळा, दर सहा वर्षांनी होणारा हा उत्सव प्रयागराज आणि हरिद्वारमध्ये होतो, जो एका पूर्ण कुंभमेळ्याच्या बरोबर मध्यंतरी असतो.
पूर्ण कुंभमेळा दर बारा वर्षांनी भरतो. हा प्रकार चार ठिकाणी होतो. प्रयागराज, हरिद्वार, उज्जैन आणि नाशिक हे या नद्यांमध्ये पवित्र स्थानासाठी मोठ्या मेळाव्याद्वारे चिन्हांकित आहे. महाकुंभ मेळा हा सर्वात पवित्र आहे आणि प्रत्येक एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर येतो, विशेषतः प्रयागराजमध्ये. असे मानले जाते की आध्यात्मिक गुण ते वाढवते आणि लाखो भाविकांना ते आकर्षित करते. आता या अगोदरचा जो कुंभमेळा होता तो दोन हजार तेरामध्ये झाला होता आणि त्यानंतर सहा वर्षांनी दोन हजार एकोणीसमध्ये अर्धकुंभ झाला होता. महाकुंभ हा दर एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर होणारा दुर्मिळ कार्यक्रम आहे. यानंतर पुढचा जो महाकुंभ आहे तो एकवीसशे एकोणसाठ पर्यंत होणार नाही. त्यामुळे हा कुंभमेळा भक्तांसाठी एकदम विशेष महत्त्वाचा आहे. दोन हजार पंचवीसचा महाकुंभ उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे होणार आहे आणि कुंभमेळ्याची सुरुवात तेरा जानेवारीपासून पौष पौर्णिमेच्या स्नानाने सुरू होणार आहे. सव्वीस फेब्रुवारीला तो संपन्न होईल. त्या दिवशी महाशिवरात्री असेल. महाकुंभ हा एकूण पंचेचाळीस दिवस चालणार आहे. देशाच्या विविध भागामधून तसेच एकशे तेवीस देशांमधून चाळीस कोटी लोक येण्याचा अंदाज आहे. याआधी दोन हजार तेरामध्ये झालेल्या कुंभमेळ्याला जवळपास वीस कोटी लोक आले होते असा उत्तर प्रदेश सरकारचा अंदाज आहे. पण आता यामागचा वैज्ञानिक आणि शास्त्रीय दृष्टिकोन जर पाहिला तर दर बारा वर्षानंतर हे सर्व तारे एका सरळ रेषेमध्ये येतात. महाकुंभाचे आयोजन प्राचीन भारतीय खगोलशास्त्रीय शास्त्राचे सखोल ज्ञान प्रकट करते. इव्हेंटचे ठिकाण, वेळ आणि दोन्ही पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्र आणि ग्रहांच्या स्थितीवरती आधारित केले जाते. यावरून दिसून येते की आपल्या पूर्वजांना खगोलशास्त्राचे आणि या विज्ञानाचे त्याचबरोबर जैविक प्रभावाचे किती सखोल ज्ञान होते. कुंभमेळ्याची जर ठिकाणे पाहिली तर ही ठिकाणे चुंबकीय ऊर्जेच्या आधारावरती निवडण्यात आलेली आहेत. ही ठिकाणे विशेषतः नदी आणि संगमाची क्षेत्रे, ज्या ठिकाणी आध्यात्मिक विकासासाठी ती अनुकूल मानली जातात. प्राचीन ऋषींनी याच ठिकाणी ध्यान, योग आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी योग्य ऊर्जेचा प्रवाह अनुभवला होता आणि त्यांना पवित्र घोषित केले होते. गुरु, सूर्य आणि चंद्र याच्या विशेष संयोगाचा पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्रावरती परिणाम होतो. या चार ठिकाणी म्हणजे प्रयागराज जे अलाहाबादला आहे, हरिद्वार, नाशिक त्र्यंबकेश्वर आणि उज्जैनमधील नदीतीरी दर बारा वर्षातील तीन तीन वर्षाच्या अंतराने कुंभमेळ्याचे आयोजन करण्यात येते. हा ग्रह मेष राशीमध्ये असतो तेव्हा प्रयागमध्ये पूर्ण कुंभ आणि जेव्हा वृश्चिक राशीमध्ये असतो तेव्हा अर्धकुंभाचे आयोजन करण्यात येते. हरिद्वारमध्ये कधी होतो तर सूर्य मकर राशीमध्ये आणि गुरु हा कुंभ राशीमध्ये असतो तेव्हा. प्रयागराजमध्ये सूर्य मकर राशीमध्ये आणि गुरु मेष राशीमध्ये असताना होतो. उज्जैनमध्ये सिंह राशीमध्ये सूर्य आणि कुंभ राशीमध्ये गुरु असताना होतो. तर नाशिकमध्ये सिंह राशीमध्ये गुरु आणि मकर राशीमध्ये सूर्य असं असताना होतो. मत्स्य पुराणात या कुंभमेळ्याचं वर्णन केलं आहे. हे बारा वर्षाचे चक्र गुरुग्रहाच्या सूर्याभोवती प्रदक्षिणा पूर्ण करण्याच्या कालावधीशी संबंधित आहे. आणि जर पाहिलं तर गुरुग्रह हा पृथ्वीच्या रक्षणामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका करतो.
त्याचा प्रचंड आकार आणि गुरुत्वाकर्षण शक्ती पृथ्वीला एक संरक्षक कवच प्रदान करतं. गुरुग्रह आवश्यक लघुग्रह आणि धूमकेतू यांना स्वतःकडे आकर्षित करते, ज्यामुळे पृथ्वीपासून ते दूर राहतात आणि पृथ्वीवरील संभाव्य आक्रमणाचा धोका कमी होतो. प्राचीन काळापासून कुंभची किंवा महाकुंभच्या माध्यमातून पृथ्वीची सुरक्षा सुनिश्चित करणाऱ्या बृहस्पती म्हणजे गुरुच्याकडे कृतज्ञता व्यक्त करण्याची ही परंपरा आहे. विज्ञानाने या परंपरेमागील खगोलशास्त्रीय कारणे सुद्धा सिद्ध केली आहेत, ज्यामुळे आपल्या प्राचीन भारतीय ज्ञानाचे गाढ आणि वैज्ञानिक पातळीवरील महत्त्व स्पष्ट होते. हजारो वर्षापासून कुंभमेळा हा ज्ञानाचा आधार आहे आणि एक ठिकाण एक वेळ आहे जेव्हा मोठ्या संख्येने लोकांना प्रेरणा आणि उपचार आणि परिवर्तनाचा स्रोत सापडला आहे. आता नद्या म्हणजे कोणत्याही ठिकाणाची जीवनरेषाच असते. नद्या तेव्हापासून वाहत आहेत जेव्हापासून माणूस या ग्रहावरती नव्हता. या वाहणाऱ्या नद्यांनी त्यांच्या पाळण्यामध्ये अनेक संस्कृतींना पालवले आहे आणि तटस्थपणे वाहत असताना इतिहास सुद्धा बदलताना पाहिला आहे. मित्रांनो, भारतात अनेक नद्या आहेत, परंतु काही नद्या अशा आहेत की ज्यांचे धार्मिक महत्त्व इतर नद्यांपेक्षा जास्त आहे, जसे की गंगा, क्षिप्रा, गोदावरी. आता मानवी शरीराची मूलभूत रचना जर पाहिलं तर बहात्तर टक्के पाणी, बारा टक्के पृथ्वीतत्व, सहा टक्के वायुतत्व, चार टक्के अग्नितत्व आणि उर्वरित आकाश तत्व आहे. एखाद्या व्यक्तीला चांगले जगण्यासाठी पाणी सर्वात महत्त्वाची भूमिका बजावते, कारण शरीरामध्ये बहात्तर टक्के पाणी असतं. तुमच्या शरीरातील पाणी तुमच्या बाहेरील पाण्याला सुद्धा प्रतिसाद देत असते. आयुर्वेदामध्ये पंचमहाभूतांपैकी जलतत्व शरीराच्या संतुलनासाठी आणि आरोग्यासाठी महत्त्वाचे मानले जाते. जलतत्व हेच शरीरामध्ये ओलावा, स्थैर्य आणि पोषणासाठी जबाबदार असते. हे तत्व मुख्यतः शरीरातील द्रव पदार्थामध्ये आढळते, जसं की रक्त, लाळ, जठरातील रस, पेशींचा ओलावा, मूत्र आणि घाम. आता सध्या जर पाहिलं तर जलतत्वाच्या अभावामुळेच बरेचसे रोग आहेत, जसे की सर्दी, कफाचे विकार, डायजेस्टिव्ह विकार, किडनीचे डिसीजेस तर खूपच वाढलेले आहेत, कारण आपला जलतत्वाशी संपर्क कमी झालेला आहे. विशिष्ट अक्षांवरती नद्यांच्या संगमाचा वापर करण्याचे कुंभ हे शास्त्र आहे. जीवन आणि आपल्या सभोवतालच्या व्यक्ती विविध शक्ती कशा कार्य करतात हे त्यांच्या सूक्ष्म निरीक्षणातून आले आहेत. आपण अनेक ठिकाणे अशी ओळखली आहेत की जिथं विशिष्ट शक्ती वर्षाच्या वेगवेगळ्या वेळी, सौर चक्राच्या वेगवेगळ्या वेळी काम करत असतात, जे बारा वर्षांपेक्षा जास्त काळ टिकतं. शारीरिक शरीर, मानसिक चौकट, ऊर्जा, फ्रेमवर्क या सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यामध्ये प्रचंड आध्यात्मिक शक्ती वाढू शकते. दोन पानवठे एका विशिष्ट शक्तीने जिथे एकत्र येतात तिथे पाण्याचे मंथन निर्माण होते. सर्व ज्या मोटर्स आहेत त्या सेंट्रीफ्युगल फोर्सवरती चालत असतात. पृथ्वीसुद्धा तशीच फिरत असते सेंट्रीफ्युगल फोर्सवरती आणि ती तो सेंट्रीफ्युगल फोर्स निर्माण करते. हे झिरो ते तेहतीस अंश अक्षांशापर्यंत हे बल तुमच्या सिस्टीममध्ये मोठ्या प्रमाणात उभ्या पद्धतीनं कार्य करत असते आणि विशेषतः ते अकरा अंश या सर्वोच्च स्तरावरती असते आणि ते तेहतीस अंशापर्यंत चांगल्या प्रकारे ऊर्जेने टिकते. त्यामुळे पृथ्वीवरती हे कॅल्क्युलेटेड आणि मार्क्ड आउट पॉईंट्स आहेत की जिथे हा प्रभाव सर्वात जास्त जाणवतो. माणसाच्या जीवनामध्ये सर्वात मोठा उद्देश आहे तो म्हणजे मोक्षप्राप्ती करण्याचा. म्हणूनच विशिष्ट वेळी लोक एका विशिष्ट नद्यांच्या काठेवरती एका विशिष्ट शहरामध्ये विशिष्ट वेळेला जमतात. हा एक दुर्मिळ संयोग असतो. अशी घटना घडवतो जी भारतातच नाही तर आशियात नाही तर संपूर्ण जगात लोकांना मंत्रमुग्ध करते आणि ती म्हणजे कुंभमेळा. आस्थेचा महासागर कुंभमेळा, जिथे संपूर्ण जगातील सर्वात मोठी धार्मिक गर्दी जमते. हा कुंभमेळा इतका मोठा असतो की जगातील अनेक देशांच्या लोकसंख्येपेक्षा जास्त लोक या आस्थेच्या नावाखाली नद्यामध्ये डुबकी मारण्यासाठी येतात. हे इतके मोठे असते की मोक्षाच्या शोधात आलेल्या गर्दीला व्यवस्था करण्यासाठी एक तात्पुरते शहर बांधावे लागते. लाखो तंबू उभारले जातात, अनेक ठिकाणी अनेक किलोमीटरचे रस्ते बांधावे लागतात, पूल बांधावे लागतात. हे इतके मोठे असते की कोट्यावधी लोकांचा हा मानवी समूह अंतराळातून सुद्धा दिसतो. तुम्ही याचे महत्त्व यावरून सुद्धा लावू शकता की कुंभमेळा युनेस्कोच्या प्रातिनिधिक यादीमध्ये अमूर्त सांस्कृतिक वारसा म्हणून अंतर्गत समाविष्ट आहे. म्हणजेच हा मेळा आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या महान सनातन धर्माच्या संस्कृतीचे प्रतिनिधित्व करत आहे. हा कुंभमेळा भारतातील सर्वात प्राचीन कुंभमेळ्याचा साक्षीदार होणार आहे, कारण या कुंभमेळ्याला ठरवणाऱ्या ग्रह नक्षत्रांचा हा दुर्मिळ योग एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर घडला आहे. कोणत्याही आमंत्रणाशिवाय कोट्यावधी लोक एकाच ठिकाणी जमतात. इतिहासकार एस बी राय यांच्या मते दहा हजार बी सीमध्ये एक पवित्र नदी स्थानाचे पुरावे मिळाले आहेत, ज्यामध्ये सहाशे बी सीच्या बौद्ध ग्रंथांमध्ये सुद्धा नदी मेळाचा उल्लेख आहे. राय मानतात की मेळाच्या ठिकाणी साधारण तीन हजार एडीच्या सुमारास तयार होऊ लागलेला होता. इतकेच नाही तर सहा हजार एडीमध्ये चीनमधून आलेल्या प्रभावामुळे प्रयागराजमध्ये सम्राट हर्षवर्धन यांनी आयोजित केले होते. कुंभमेळ्यामध्ये त्याने डुबकीसुद्धा लावली होती. या कुंभमेळ्याचे अंदाजित बजेट हे पाच हजार कोटीपेक्षा जास्त आहे. यासाठी चार हजार हेक्टर म्हणजे दहा हजार एकर या तात्पुरत्या क्षेत्रामध्ये शहर उभारण्यात येत आहे. कुंभमेळ्याचा थेट फायदा स्थानिक व्यवसाय, रोजगार आणि पर्यटन उद्योगाला सुद्धा होणार आहे. उत्तर प्रदेश पर्यटन विभागानुसार या धार्मिक मेळाव्यामुळे सुमारे पंचेचाळीस हजार कुटुंबांना रोजगार सुद्धा उपलब्ध होणार आहे. दोन हजार तेराच्या कुंभमेळ्यातून सरकारला एक हजार कोटी रुपयांचे उत्पादन मिळाले होते आणि यंदा सुमारे दोन हजार कोटी रुपयांचे उत्पादन अपेक्षित आहे. धन्यवाद.